नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक तिसरे हडप्पा संस्कृती या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? उत्तर, इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये पंजाबमधील रावी नदीच्या काठी असलेल्या हडप्पा या ठिकाणी उत्खनन प्रथम सुरू झाले, म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले. उपप्रश्न दुसरा, हडप्पा संस्कृतीतील भांड्याच्या नक्षीच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकांत गुंतलेले वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. उपप्रश्न तिसरा, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी मलमलचे कापड इजिप्तला पुरवत असत. प्रश्न दुसरा आहे, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळांविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक संसाधनाचे जतन इत्यादींबाबत माहिती. उत्तर पाहूयात. प्राचीन स्थळांना भेटी देताना आम्ही तेथील स्थळांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊ. ज्या प्राचीन स्थळाला भेट दिली आहे त्याचा इतिहास काय आहे, त्याचे ऐतिहासिक महत्त्व काय आहे याबाबत माहिती मिळवून त्या माहितीचे संकलन करू. त्या प्राचीन स्थळाच्या भौगोलिक परिस्थितीविषयी माहिती करून घेऊ. त्या प्राचीन स्थळाची व्यवस्थितपणे जपवणूक होत आहे की नाही याची माहिती घेऊन जर त्या प्राचीन स्थळाची नीट काळजी घेतली जात नसेल तर त्याबाबत तेथील स्थानिक प्रशासनाला सूचित करू. कचरा, प्रदूषण आणि प्राचीन स्थळांची जपणूक याबाबत माहितीचे फलक तयार करून ते त्या ठिकाणी लावण्याची व्यवस्था करू. प्रश्न तिसरा आहे, मोहनजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. तुम्हाला येथे उत्तरामध्ये चित्र दाखवलेलं आहे, तुम्ही काढू शकता. प्रश्न चौथा, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खालील दिलेल्या तक्त्यात लिहा. तर आपण त्यांच्या लोकजीवनाची माहिती पाहूयात.
हडप्पाकालीन लोकजीवनातील त्यांची मुख्य पिके आहेत गहू, सातू म्हणजेच बार्ली, नाचणी आणि वाटाणा. पोशाख आहे स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे यांचा समावेश होता. सुती आणि लोकरी कापडांचा वापर होता. दागिन्यांमध्ये सोने, तांबे, रत्ने तसेच शिंपले, कवड्या, बिया इत्यादींचे होते. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद आणि कंबरपट्टा यांचा समावेश हडप्पाकालीन लोकजीवनातील लोकांच्या म्हणजेच त्यांच्या रोजच्या जीवनातील समावेश आहे. प्रश्न पाचवा, एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. तो उपप्रश्न घेऊयात. हडप्पा संस्कृतीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर, सिंधू संस्कृती. कोणत्या नदीच्या खोऱ्यात चांगल्या दर्जाचा कापूस होत असे? उत्तर, सिंधू नदीच्या खोऱ्यात. प्रचंड आकाराची गोदी कोठे सापडली आहे? उत्तर आहे लोथल. प्रचंड आकाराची गोदी लोथल येथे सापडली आहे. नांगरलेल्या शेताचा पुरवठा कोठे मिळाला? कालीबंगन. हडप्पा संस्कृतीतील मुद्रा कोणत्या आकाराच्या होत्या? चौरस. प्रश्न सहावा, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. इथे तुम्हाला नकाशा दिलेला आहे, तुम्ही निरीक्षण करून समजून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा आणि खूप मस्त राहा. Good luck.